श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. सांगायची गोष्ट अशी की गेल्या म्हणजे 1-2 महिन्यापूर्वी मी सांगितलेलं की आता तुमचे व्हिडिओ भरपूर चालणार आहे. जे एक यूट्यूबची रिॲलिटी म्हणजे खरी गोष्ट तुम्हाला सांगत असते बऱ्याच व्हिडिओमधून. आता तुम्हाला सांगते, आता इथून पुढे सगळ्यांच्या व्ह्यूज आणि सबस्क्रायबर खूप कमी व्हायला लागतात. हे बघा, आपले व्हिडिओ चांगलेच असतात, त्यामध्ये काहीच प्रॉब्लेम नसतो. प्रॉब्लेम असतो तो असा की आता म्हणजे सण येत आहेत सगळे, गौरी गणपती असेल, त्यानंतर नवरात्र, त्यानंतर दिवाळी, यामुळं ना आपले व्हिडिओ ना थोडेसे कमी चालायला लागतात, व्ह्यूज कमी यायला लागतात. आणि आमच्या तर टेकवाल्यांचे तर चॅनलला बऱ्याच व्ह्यूज कमी येतात, कारण आत्ता सणवार आहेत आणि ते जास्त व्हिडिओ बघितले जातात. मग टेकवाल्यांची माहिती कोण बघणार, असं म्हणजे बऱ्याच जणांचे प्रश्न आहेत. त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे की ताई व्ह्यूज खूप कमी झालेले आहेत, तुम्ही प्लीज कोणी डिमोटिवेट होऊ नका. आणि अशी एका सबस्क्रायबर ताई आहे, त्यांची खूप रिक्वेस्ट आहे की या व्हिडिओबद्दल बोलावं. तर बऱ्याच ताई अशा आहेत की डेली व्लॉगचे चॅनल बनवतात, आपलं रोजचं दैनंदिन आयुष्यातलं जीवन कसं आहे ते व्यवस्थित शूट करून दाखवत असतात. तर काय झालंय, सकाळपासून त्या ताईंचं असं मत होतं, आम्ही सकाळपासून मोबाईल हातात घेतो ती रात्री झोपेपर्यंत जवळजवळ अर्धा दिवस आम्ही यूट्यूबला देतो, तरी सुद्धा व्ह्यूज कमी आहेत, सबस्क्रायबर डाऊन झालेले आहेत, व्ह्यूज किती 50-55 असं का होते ताई, आम्ही एवढी मेहनत करतोय. ठीक आहे, तुम्ही मेहनत करताय, मी म्हणत नाही, फक्त तुमचं थोडंसं चुकीचा क्रम आहे. आता ठीक आहे, रोजच्या रोज तुम्ही जर दैनंदिन जीवन सकाळपासून संध्याकाळपर्यंत रोजच तेच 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 व्हिडिओ टाकतायत, लोक बघणार कशी सांगा ना. लोकांना काय पाहिजे, कमी वेळेत जास्तीत जास्त माहिती पाहिजे, तुमचे मोटिवेशनल व्हिडिओ पाहिजे, तुम्ही जे डेली रुटीन दाखवताय त्यातून लोकांना काहीतरी शिकायला भेटलं पाहिजे ना. आता ठीक आहे, मोठमोठे यूट्यूबर त्यांच्या डेली रुटीनचे व्हिडिओ टाकतात, ते गेले 2-3 वर्ष झालं काम करतायत, त्यामुळे त्यांचे व्हिडिओ चांगले चाललेले आहेत. त्यांच्यासोबत आपण कम्पेअर करायचं नाही, आपण नवीन आहोत. आज असं झालंय की डेली व्लॉग बनवणारे बरेच चॅनल आहेत, पण बरेच चॅनल बंद सुद्धा पडलेले आहेत. तुम्ही आता तुम्हाला एक ट्रिक सांगू का अजून? आता बघा, तुम्हाला जर ज्यांचे ज्यांचे रेसिपीचे चॅनल आहेत, नंतर डेली व्लॉग बनवतात किंवा असं धार्मिक सणांबद्दल माहिती देतात, त्यांच्यासाठी ही एक सुवर्ण संधी आहे की आता गणपती येत आहेत, गणपतीचं महत्त्व काय, गौरीचं काय, म्हणजे असे बरेच सण आहेत. नंतर हरतालिकेचा उपवास असतो, नवरात्र येते, असं तुम्हाला ना लोकांना माहिती देण्यासाठी ना भरपूर विषय आहेत, पण ते कधी द्यायचे तुम्ही आत्तापासून स्टार्ट केलं पाहिजे. उद्या गणपती बसते तर आज जर तुम्ही गणपतीबद्दल माहिती देत असाल तर तुमचा व्हिडिओ कोण बघणार? कारण गणपतीच्या दिवसात तर तुम्ही बघितलं बऱ्याच ताई कामात असतात, आपण सुद्धा कामात असतो. आता रक्षाबंधन 2 दिवसापूर्वी झालं, कुणाला वेळ होता व्हिडिओ बघायला? अगदी तसंच होणार आहे. पण असं याचा अर्थ असा आहे का की आपल्या व्हिडिओमध्ये काही कमी आहे? आपल्या व्हिडिओमध्ये काही कमी नाहीये, पण लोक त्यावेळेला अवेलेबल पाहिजेत ना. मग तुम्हाला जर आत्ता ज्यांचे ज्यांचे व्हिडिओ म्हणजे आहेत त्यांनी काय करा, एक तर रेसिपीचे चॅनल आहेत ना, तर तुम्ही मोदक कसे बनवायचे किंवा गौरीसाठी कुठलं जेवणाचं बघा ताट बनवतात, गौरीचे पदार्थ असतात, अशा वेगवेगळ्या आयडिया आहेत. त्या सगळ्या भाज्या असू द्या, पुरणपोळीचा स्वयंपाक असू द्या किंवा गौरीच्या पुढे जे पदार्थ मांडलेले असतात ते पदार्थ असू द्या, या सगळ्या गोष्टी आहेत ना त्या तुम्ही आत्तापासून लोकांना दाखवायला सुरुवात करा. मोदक कसे बनवतात किंवा काही बऱ्याच ट्रिक असतात बघा मोदकच्या किंवा रेसिपीच्या ट्रिक असतात. आता सणासुदीचे दिवस आहेत, भरपूर घरात धावपळ असणार, त्यामुळं पटकन जेवण बनवलं गेलं पाहिजे, तर त्यासाठी पूर्वतयारी काय काय केली पाहिजे. ज्यांचे असं म्हणजे ज्या टिप्स देतात बघा, डेली लाईफ दाखवतात, त्यांनी काय करा, आत्ता थोडं तिथं थांबा. तुम्ही रोजच्या रोज तुमच्या आयुष्यात काय चाललंय हे दाखवू नका, कारण तेही खूप स्ट्रगल आहे. आपल्या रोजच आपला दिवस चांगला जातो असं नाही, बऱ्याच वेळेला आपल्याला काहीतरी टेन्शन असतं, तरीसुद्धा ते टेन्शन कसलंही चेहऱ्यावर न दाखवता असं हसतमुखत व्हिडिओ बनवायचं, यात खूप मोठं स्ट्रगल लागतं. आज माझी बऱ्याच ताई अशा आहेत की ज्या असे व्हिडिओ बनवतात, ठीक आहे, सकाळपासून संध्याकाळपर्यंतचा रुटीन दाखवत असतात, त्यांनासुद्धा काही प्रॉब्लेमला फेस करावं लागतं, तरीसुद्धा चेहऱ्यावर कुठेसुद्धा न थकवा जाणवता किंवा स्क्रिप्ट देताना सुद्धा व्हॉइसमध्ये सुद्धा कुठला बदल न करता व्यवस्थितच सगळं द्यायचा प्रयत्न करत असतात. का तर व्ह्यूज वाढाव्या, सबस्क्रायबर वाढावे, चॅनल लवकर ग्रो व्हावा. पण काय करणार, म्हणजे काही कारणं असतात. आता जसं जून जुलैमध्ये व्ह्यूज वाढण्याचा चान्स होता, तसं आत्तासुद्धा तुमच्या व्ह्यूज कमी होऊ शकतात. तुम्हाला करायचं आहे ना, तुम्ही एक वेगवेगळ्या बघा, घर झटपट घर कसं लवकर स्वच्छ करायचं किंवा कपड्यांच्या घड्या असतील बघा, आत्ता म्हणजे गणपतीसाठी घराची साफसफाई बऱ्याच ताई करतात, मग वेगवेगळ्या ट्रिक बघत असतात मोबाईलवर की झटपट आपलं घर कसं साफ झालं पाहिजे किंवा गणपतीचं डेकोरेशन कसं करायचं, गौरीचं डेकोरेशन कसं करायचं. एक ताई आहेत, तुम्हाला एक अनुभव सांगते. काय झालं, त्यांचा व्हिडिओ ना मी सहज बघितला आणि सकाळी बघितला व्हिडिओ, त्यांची गौरी नेसवायची साड्यांची पद्धत त्यांनी 10 ते 12 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये 3 गौऱ्यांना साड्या कशा नेसवल्या हे दाखवलं होतं. मग त्यासाठी त्यांना किती वेळ लागला असेल, पण त्यांनी ते 10 मिनिटात म्हणजे व्हिडिओ तसं एडिटिंग करून आम्हाला, म्हणजे ते यूट्यूबवर होतं, तो व्हिडिओ मी बघितला आणि बरोबर त्या संध्याकाळी मला त्यांचा चॅनेल चेकिंगसाठी मेल आला की ताई माझा चॅनेल चेक करा. मी त्यांचा चॅनेल चेक केला. सांगायचं असं मला होतं की त्यांच्या डेली व्हिडिओचे vlogs होते, तर त्यांनी ना त्यांच्या लक्षात आला आता गौरी गणपती येत आहेत, मग बऱ्याच ताई गौरींना साडी कशी नेसवायची, गौरीचं डेकोरेशन करायचं या संदर्भात व्हिडिओ टाकणार. तर त्यांनी गेल्या 8-10 दिवसापासून त्यांच्या चॅनलवर ना तेच व्हिडिओ चालेल, वेगवेगळ्या म्हणजे साड्या कशा नेसवतात गौरीला, डेकोरेशन कसं असतं, असं त्यांचा व्ह्यूज एवढ्या जबरदस्त आलेत त्या व्हिडिओंना काय काय का तर हे ट्रेंडिंग विषय आहेत हे. म्हणजे आता बऱ्याच ताई हे व्हिडिओ बघणार आहेत. तुम्ही जर डेली लाईफ, आता माझं सुद्धा सांगते, मी जर आता रोज व्हिडिओ टाकत बसले टेकचे, हे असं करा तसं करा, अजून एक 4-5 दिवस चालतील. परत गौरी गणपती आल्यानंतर कोण टेकची माहिती घेणार आहे? कोणालाच गरज नाही ना. त्यामुळे ना ज्या त्या सीझननुसार ना तुम्ही व्हिडिओमध्ये तुमच्या चेंजेस करा. कुठला व्हिडिओ तुमचा कधी चालेल हे तुम्हाला सुद्धा कळणार नाही. त्यामुळे ना प्लीज ताईनो आता अजिबात डिमोटिवेट होऊ नका. तुम्ही कोणीच काम व्यवस्थित करत नाही असं त्याचा अर्थ नाहीये. तुम्ही सगळ्या खूप छान छान काम करताय. फक्त प्रॉब्लेम काय होतो, चढ उतार हे होतच असतात. आणि आता सण म्हणजे सणांचे दिवस आलेले आहेत. या कालावधीत खरंच व्हिडिओंना व्ह्यूज कमी येतात. तुमच्या नाही, सगळ्यांच्याच व्हिडिओंना व्ह्यूज कमी येत आहेत. म्हणून डिमोटिवेट होऊ नका. आपलं आपण काम करत राहावा, आपल्याला सुद्धा यश मिळणार आहे. आणि जर तुम्हाला खरंच असे व्हिडिओ बनवायचे असतील ना, तर तुम्ही गौरी गणपतीचं डेकोरेशन कसं करतात या व्हिडिओंना आत्तापासून तयारी करा, किंवा गौरीला साड्या कशा नेसवतात, किंवा गौरीच्या समोरची सजावट कशी करतात, किंवा गौरीची गाणी असतात, उखाणे असतात, असं बऱ्याच गोष्टी आहेत बघा. त्याचे व्हिडिओ तुम्ही आत्तापासून टाकायला सुरुवात करा, तेव्हा ती लोकं आत्ता बघतील आणि त्याप्रमाणे त्या, कारण लोकं आत्ता या दिवसात बघतात. उद्या गणपती उद्या गौरी आहे तर तुम्ही आज गौरीचा व्हिडिओ टाकलाय, कोण बघणार आहे? त्यामुळे ना जसं आपलं सणवार असतील, जशा सुट्ट्या असतील ना, तसं आपल्या चॅनेलमध्ये चेंजेस करायला शिका. कुठला तरी एखादा व्हिडिओ तुमचा नक्की व्हायरल होईल, नक्की लोकांपर्यंत पोहोचाल. तुम्ही डिमोटिवेट अजिबात होऊ नका. छान छान काम करत राहावा. आणि डेली व्लॉग करतात त्या ताईंना सांगते की दिवसभराचं रुटीन एका व्हिडिओमध्ये दाखवलं पाहिजे असा यूट्यूबचा नियम नाहीये. तो तुम्ही स्वतःला त्रास करून घेताय. मोठमोठ्या यूट्यूबरांच्या घरी बाकीचे पण लोक असतात शूट करायला, त्यांच्याकडे 2-2 3-3 मोबाईल असतात, वेगवेगळ्या ठिकाणी त्यांनी शूटिंगचं तसं ॲडजस्ट केलेलं असतात. आपण अजून एवढं मोठे झालेलं नाहीये, त्यामुळे त्यांच्यासारखा माझा व्हिडिओ बनला पाहिजे असं अजिबात कम्पेअर करू नका. तुम्हाला दाखवायचे छोट्या छोट्या ट्रिक दाखवा, छोट्या म्हणजे पटकन कढई कशी घासायची, तवा कसा पटकन साफ करायचा, किंवा फ्रीज कसा मेंटेन करायचा, अशा बघा बऱ्याच ट्रिक आहेत, त्या तुम्ही दाखवायला सुरुवात करा. एक 5 ते 7 मिनिटाचा व्हिडिओ बनवू द्या. जर तुम्ही 15 ते 20 मिनिटाच्या व्हिडिओला जर तुमच्या 500 व्ह्यूज येत असतील आणि जर 5 ते 7 मिनिटाच्या व्हिडिओला तुमच्या जर हजारात व्ह्यूज जात असेल, म्हणजे 50-60 हजार व्ह्यूज जात असेल, तर फरक किती आहे? कुठल्या ह्याने वॉच टाईम वाढेल? या सगळ्या गोष्टींचा तुम्ही प्रॉपर विचार करत जावा ताईनो आणि मगच व्हिडिओ बनवत जावा. तुमच्या खरंच व्हिडिओंना व्ह्यूज येणार आहेत. आणि आता रेसिपीचे चॅनल, नंतर डेली व्लॉगचे चॅनल, गौरी गणपतीचे माहिती देणारे चॅनल, हे चॅनल ना जबरदस्त चालणार आहेत. त्यामुळे ना तुम्ही या सगळ्यांची माहिती आता हळूहळू गोळा करायला सुरुवात करा.